नाशकात धान्य चोरणारी टोळी सक्रिय. म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या पथकाला गोपनीय बातमीदाराच्या मार्फत बातमी मिळाली की सदर पिकअप गाडी संशयास्पद आहे. अशी माहिती मिळताच पोलीस हवालदार राकेश शिंदे यांनी जीपीएसच्या आधारे धान्य चोरी करणाऱ्या टोळीला गजाआड केलंय. पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, पोलीस सहाय्यक आयुक्त पद्माजी बर्डे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार राकेश शिंदे, पोलीस बाळासाहेब मुर्तडक, पोलीस हवालदार देवराम चव्हाण यांच्या पथकासह एका पिकअपला जीपीएस लावून सीताफीने पाठलाग करून धान्य चोरी करणाऱ्या दोन आरोपींना गजाआड केलंय. त्यांच्याकडून चोरीच्या तीन पिकअप, दुचाकी, 3 लाख रुपयांचे धान्य, सोयाबीन, तांदूळ गोण्या ताब्यात घेण्यात आल्या. एकूण मुद्देमाल हस्तगत करण्यात आला 10,85,500 रुपये. याबाबत न्यूज वर्ल्ड marathi 24 Nashik प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी पोलीस सहाय्यक आयुक्त पद्माजी बर्डे यांच्याशी बातचीत केली. नाशकात धान्य चोरणारी टोळी सक्रिय.
नाशकामध्ये आता धान्याची टोळी सक्रिय झालेली आहे.
म्हसरूळ पोलीस स्टेशनच्या पथकाला गोपनीय बातमीदाराच्या मार्फत बातमी मिळाली की सदर पिकअप गाडी संशयास्पद आहे.
खरं तर आता म्हैसूर पोलिसांच्या पोलीस पथकाने त्यांना गजाआड केलेला आहे. हे कशा पद्धतीने चोरी करायची याबाबत संपूर्ण सहाय्यक आयुक्त खरं तर धान्य चोरी केली जाते.
अशी माहिती मिळताच पोलीस हवालदार राकेश शिंदे यांनी जीपीएसच्या आधारे धान्य चोरी करणाऱ्या टोळीला गजाआड केलंय. पोलीस उपायुक्त किरण चव्हाण, पोलीस सहाय्यक आयुक्त पद्माजी बर्डे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली म्हसरूळ पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार राकेश शिंदे, पोलीस बाळासाहेब मुर्तडक, पोलीस हवालदार देवराम चव्हाण यांच्या पथकासह एका पिकअपला जीपीएस लावून सीताफीने पाठलाग करून धान्य चोरी करणाऱ्या दोन आरोपींना गजाआड केलंय.
ही चोरी करायची कशी यंत्रणा काय वापरतात?
त्यांच्याकडून चोरीच्या तीन पिकअप, दुचाकी, 3 लाख रुपयांचे धान्य, सोयाबीन, तांदूळ गोण्या ताब्यात घेण्यात आल्यात. एकूण मुद्देमाल हस्तगत करण्यात आला 10,85,500 रुपये.
कंप्लेंट नंतर ती गाडी मुवमेंट त्यानंतर त्यांची जीपीएस
याबाबत न्यूज वर्ल्ड marathi 24 Nashik प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी पोलीस सहाय्यक आयुक्त पद्माजी बर्डे यांच्याशी बातचीत केली.
बऱ्याच गाडी आम्हाला सापडली आणि त्याच्यामध्ये आरोपी योगेश गांगुर्डे हा आम्हाला मिळून आला. त्याला पोलीस स्टेशनमध्ये येऊन इंट्रागेट केलं असता त्यांना अशी माहिती झाली की रवींद्र मोरे हा जो त्याचा सहकारी आहे यांच्यासहित हे दिवसभर म्हणजे विविध ठिकाणी जाऊन शेतामध्ये टू व्हीलरवरून फिरतात आणि टू व्हीलरवरून माहिती काढतात की कुठल्या शेतामध्ये सोयाबीन आहे, कुठं गहू आहे, कुठं तांदूळ आहे. आणि त्या दृष्टीनं मग रात्री जाऊन आणि ह्या ज्या पिकअप आहेत, ह्या ज्या तीन पिकअप दिसत आहेत, ह्या तीन पिकअप सुद्धा चोरीच्याच आहेत. लासलगाव पोलीस स्टेशन, नाशिक ग्रामीणमध्ये यांचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि तीन गुन्हे आहेत ज्याच्यामध्ये काही तांदूळ चोरीला गेलेले आहे, कुठं गहू चोरीला गेलेला आहे, कुठं सोयाबीन चोरीला गेलेला आहे. तर अशा प्रकारे आम्हाला जवळजवळ 10,75,000चा माल त्यांनी दिलेला आहे त्याच्या ठिकाणी ठेवलेला.
मॅम, हे जे धान्य चोरी करतात ते साधारण कुठल्या किराणा दुकानात विक्री करतात का कुठल्या व्यापाऱ्याला देतात?
म्हणजे हे आता तपासाचा भाग आहे. सध्या तर आम्ही त्यांच्याकडूनच रिकव्हर केलेला आहे. तपासामध्ये आम्ही निष्पन्न केलेला आहे.
आणि याच्यामध्ये किती मुख्य आरोपी आपण याच्यात अटक केलेले आहेत?
आतापर्यंत आम्ही दोन आरोपी आहेत, रवींद्र मोरे आणि योगेश गांगुर्डे.
अच्छा, आपले कुठले कुठले पथक नेमकं कुठल्या ठिकाणी आपल्या पथकाने ती कारवाई केली आहे?
आमचे म्हणजे जे डीबीचं पथक आहे, ज्याच्यामध्ये पाठारे साहेब आहे, PS आहे आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे आणि सिनियर PI वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करत होते, त्यांच्या या टीमनंच हे सगळं काम केलं.
आता आपण मॅडमशी संवाद साधला आहे. हीच जी टीम आहे, हेच ते आरोपी आहे. हे बघा, ते 3 पिकअप, एक टू व्हीलर आणि पथक. याच पथकांनी ह्या आरोपींना अटक करून जे धान्य चोरी केलेले असतात ते देखील या ठिकाणी हस्तगत केलेले आहे. ह्या संपूर्ण सविस्तर माहिती आपण मॅडमशी जाणून घेतलेला आहे. न्यूज वर्ल्ड मराठीसाठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.